मी एवढंच सांगेन त्या वेळेला ती जी घटना घडली होती तेव्हा मी म्हणजे मुंबईवरून आपल्या घरी चाललो होतो मी जूला तेवढ्यात एक फोन बांद्रा क्रॉस केल्यानंतर मला आला नार्वेकर मिलिंद नार्वेकर यांचा दादा साहेबांना बोलायचं आहे मी कोण साहेब नाही उद्धवजी त्यांच्याबरोबर मी आहे ते गाडी चालत जशी बोलायचं म्हणून द्या बोला बोलायला सुरुवात सांगतो मी त्यांनी घेतला जय महाराष्ट्र साहेब बोला तुम्ही अजून जय महाराष्ट्र बोलता मी मरापर्यंत बोलणार हे माझं उत्तर लगेच तुम्हाला आपण थांबत नाही त्या बाबत नाही साहेब मला तुमच्याशी हे बोलायचं आहे तुम्हाला मुलं आहेत मलाही मुलं आहेत सध्या तुम्ही जे काय प्रेसला बोलता आदित्याचं नाव घेता माझी विनंती आहे आपण आपण त्याच्यामध्ये त्याचा उल्लेख करू नये असं मला वाटतं म्हणून विनंती करायला फोन केला मेला लवजी एक गोष्ट लक्षात ठेवा एक तर मी अमुक ठिकाणी अमुक ह्याच्यात कोण आहे याचा उल्लेख केला नाहीये निरपराध एका मुलीची अत्याचार करून हत्या झाली हे मी म्हणतोय आणि त्याचा त्यांना अटक व्हायला पाहिजे हे मी म्हणतोय त्यात तर चढजोड नाही फक्त तुम्ही जे नाव घेतलं तुमच्या मुलाचं त्याला संध्याकाळी जिथे जातो त्यापासून तुम्ही सांभाळा सांगा त्याला ते बरं नाही माझ्या घराच्या जवळ तो निरुमोरिया कोण आहे ना तो दिनू मोरिया हो तो राहतो आणि त्याच्या घरात संध्याकाळी काय साडेतीन चार तास धुमाकूळ घालता मला माहित नाही माहिती आहे तुमच्यापर्यंत सांगणार नाही आणि म्हणून मी सांगितलं तुम्ही त्यांना सांभाळा साहेब मी मी पाहतो मी सांगतो पण तुम्ही जरा सहकार्य ठीक आहे ठेवलं